बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आज जालन्यात हिंदू संघटनांचे मोर्चे. मोर्चात भास्कर दानवे, संजय खोतकर, अक्षय गोरंट्याल सह हजारो हिंदू बांधवांचा होता सहभाग. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाच्या निषेधार्थ हिंदू समाजाच्या वतीनं आज जालना शहरासह जिल्ह्यातील पाचही तालुक्यात मोर्चा काढून प्रशासनाला निवेदन सादर केले. बांगलादेशात हिंदूंवर अन्याय अत्याचार होत असल्यानं आज देशभरात निषेध मोर्चा काढण्यात आलाय. जालन्यातही अंबड चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढून घोषणाबाजी करण्यात आली आहे. या मोर्चामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते भास्कर दानवे, शिवसेना शिंदे गटाचे संजय खोतकर, विष्णू पाचफुलेसह काँग्रेसचे युवा नेते अक्षय गोरंट्याल, संजय भगतसह विविध पक्षांचे प्रमुख पदाधिकारींसह हजारो हिंदू समाज एकत्रित सहभागी झाला होता. मागील काही महिन्यांपासून बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आज जालना शहरासह 5 तालुक्यात मोर्चे काढण्यात आले होते.
सर, काय सांगाल, आज हिंदू समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि आजचा दिवस का मोर्चासाठी, काय कशासाठी मोर्चा काढला?
हे बघा, आज 10 डिसेंबर आहे आणि 10 डिसेंबर म्हणजे मानवाधिकाराचा दिवस आहे आणि बांगलादेशामध्ये जो मानवाधिकाराविरुद्ध जो अल्पसंख्याक हिंदूंवर, बौद्धांवर आणि इतर अल्पसंख्याक जे आहेत आपले हिंदू, त्यांच्यावर जो अत्याचार होतोय त्यामुळे आज सगळं हिंदू समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि तिथल्या होणाऱ्या बाल असतील, महिला असतील, आपले मंदिरं असतील किंवा तिथल्या इस्कॉन टेम्पलचे आपले महाराज असतील, त्यांना बेकायदेशीर गुन्ह्यामध्ये ज्याच्यात त्यांचा कुठलाही दोष नसताना त्यांना अटक करून अमानुष त्यांना जी वागणूक देते त्याच्यासाठी हा सकल हिंदू समाज आज भारताच्या देशामध्ये सर्वत्र सगळे आज घराबाहेर निघलेला आहे.
सर, जिल्ह्यामध्ये आज किती ठिकाणी मोर्चे निघाले आणि काय स्वरूप होतं सगळ्या मोर्चे?
आज 8 तालुक्यांमध्ये सगळ्या सकल हिंदू समाजाने मोर्चा काढलेला आहे आणि नरेंद्रभाई मोदी आपले देशाचे पंतप्रधान यांना हे निवेदन आम्ही सादर करणार आहे. मार्फत इथं जालन्यात असेल तर कलेक्टर साहेब असतील आणि तालुक्याला तहसीलदार असतील.